ती मारहाण जाणीवपूर्वक षडयंत्रे साहेबांच्या म्हणण्यावरती अगोदर त्यांनी थांबा म्हणले आम्हाला चर्चा करायची म्हणले एका रूम मध्ये गेस्ट हाऊसच्या थांबले आणि नंतर एक चाळीस पंधरा जरा टोळका आलं तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली त्यांना आणि इतकी मारहाण केली की त्यांचा शंभर टक्के जीव घेण्याचाच प्रयत्न होता असं विजय भय आत्ता आम्हाला बोलताना बोलले स्पष्टपणा की त्यांना मला जीवत मारायचाच उद्देश होता म्हणून त्यांच्यावरती एस पी साहेबांना माझी विनंती लागतो आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती त्यांच्यावरती तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करावा आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय तुम्ही गुन्हा दाखल करताय का विजय भयाचं दुसरंही म्हणणं तेही गृहमंत्र्यांच्या कानावरती आणि कानावरती ते म्हणल्याप्रमाणे जवाब घेतलेला नाही असं त्यांचं म्हणणं पुन्हा त्यांचा जवाब घ्या विजय भयांचा की त्यांचं काय म्हणणं आहे ते सगळं घ्या कोणाकडे काय होत आता त्यांचं म्हणणं आहे मला एका डोळ्याने दिसत नाही mm. म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी न होत तिथंही आणि कलम वाटते कोणा जी संबंधित ज्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असत तर या राज्यात लोकशाही या देशात लोकशाही ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जवाब नोंदवून घेतला पाहिजे हे जाहीरपणानं सांगणं तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जवाब देऊन पुन्हा पुन्हा दाखल करा त्यांच्यावरती कठोर कारवाई करा परंतु दोषी मात्र शंभर टक्के याच्यामध्ये तटकरे साहेबचे त्यांनीच आणायचं सांगितलं कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय लोक माझ्या पत्ते फेकी देत तुम्ही काय करतात आज ते झोपटून काढले असं असे भाई आता बोलले झोपटून काढले पाहिजेत म्हणजे काय हुकुमशाही लावली काय पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का हे बघा तुम्ही या लोकशाहीचे राजा आहे आणि जनता जनताची मागणी बाबडी न नकळत एखादी खूप होती सुद्धा परंतु जाणच लागते स्वतः सत्ता म्हणल्याच्या नंतर सत्ताधारी म्हणल्याच्यानंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा त्याला राज्यकर्ते म्हणलं जातं माज आणि मस्तीनं भरलेल्या लो लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं आजी बात नाहीये त्याला सगळ्याच मॉडेलची ते कृषी मंत्री भेती मंत्री ते जळून द्या तिकडं आता आणलंय का ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे म्हणजे आमच्या आमच्यात कलगी उत्तर लावून घ्यायचा तुम्ही नुसते दातडं काढायची ती कोण शिका एवढी माहिती तुम्हाला नेतेची तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत का टाकले फेकून नाही टाकून दे काय करायचं करून एवढा राग आला तुमचा खरा नेता अजित पवार नाही का अजितदादा नाही त्यांच्या कायम आहे उदाड्यात त्यांच्या तर कुळापर्यंत गेलेत तू जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो ते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली प्रतिष्ठा गेली वाटली राग आला तर तुझ्या खऱ्या नेत्याला दिल्या घाण घाण बोललं गेलं तुमचे पुळं काढले नेते ते ने तेव्हा ने तो राग आला म्हणजे तिथं न्याय आगळा त्याचा अर्थ असा आहे जेव्हा मराठ्याचा म्हणून आणला आणि ते ओबीसी म्हणून आणले नाही शिक बदल बदल करायला तुम्ही म्हणजे तुम्हाला करायचं आहे का मग तुम्हाला करायचं आहे का मग असं आणि तुम्हाला छटायचं ठरवायचं आहेत का मग शेवटी म्हणजे तत्काळांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आणायचं आहे असं तयारी ग मग करायचंच का आम्ही प्रत्येक वेळेस संयमानं घेतो शांततेने घेतो म्हणजे आमच्या काय हात काय नाही चुकीचं बोलत नाही शेतकऱ्याच पोरड आहे का तुम्हाला एवढा राग आला आम्ही संयमाने घेतोय म्हणजे लढाईचं कमी केलं असं समजू नका आम्हाला आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणं आणि तुम्ही लोकांना ते निवेदन द्यायला हा झाले तुम्ही धानिक शब्द वापरा आम्ही काही कुठंच नाही वाटलं आम्हाला असं लोक झाले असुकामचे पोरा कुठं धॅनिक शब्द आहे तिथं आणि ज्यांनी यायचं होतं धानिक वापर त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही म्हणजे ते तुमचे आणि हे नेता इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं तेव्हा नेता नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही राज्यदारांना घाण घाण गे बोललं गेलं तिथं बोलला नाही वाईट वाटलं हे पूर्ण चुकीच आहे उद्या त्याला किंवा मी आताही पुन्हा गृहमंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या त्यांच्याप्रमाणे जॉब झाला पाहिजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि गृह मंत्रालयात सांगतो कठोर कारवाई करा पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर येईल लोकशाहीमध्ये असं झाली ना दोन शब्दात सांगितलं की नाही आणि आताही तुम्हाला तेच समजून सांगितलं हा माणसाने नुसते पत्ते टाकले शेतकऱ्याचे लिपरुई धावत पळत गेलं शेतकऱ्यांच्या बद्दल ती कळकळ कल आला म्हणून निवेदन द्यायला गेलं रा आणलं येऊ घे ना बरं इतकी नेत्याबद्दल प्रेम याचा तुम्हाला फरक आता सांगितला मी तुमच्या आजीत दागव ना तर शिवाय दिला हो घाणघाण कुळच काढलं सगळं तिथं नाही माया आली ती तो होती आणि हे तो होता हे मराठ्यात होता हे होत ना वाडेच ते कोण आहे आणणारा ती हो तुमची सिस्टम नका राबू ती सिस्टम राबू नका जड जाईन बरं का तुम्हाला खरच सांगतो आणि सयमनियेल सांगणार बोलणार त्यांच्याकडे निरोप देणार एस पी साहेबांना सुद्धा बोलणार तुम्ही त्यांचा जीवाब पुन्हा घ्या बिजूबायाचा आणि करा कारण हे चाललेलं थांबवावं लागणार आहे ते आता आम्हाला पुढे निषेध करून बी चालणार तुम्ही अशा हल्लेच करत राहिले तुम्ही फक्त आम्हाला आणि आम्हीच काळे झेंडे घेऊन रस्त्यात आणि घरी बसल्या बसल्या ते व्हॉट्सअप जाहीर निषेध काय करतो घरी बसून रस्ते खायला गेलेत लोक ते पड भाईला बी त्या पुण्याच्या कि काय होतील त्याच्या रस्त्यावर काय सिस्टम लावली फडणवीस साहेबांची सत्ता आली मग आता लोक कापून काढायचे काय सगळे मारायला लावायचं कुणाला पण हे नाही चालणार नाही ते नाही दिसत त्यांना ते चांगलं आहे ते नाही बेस्ट आहे त्यांचं आहे ना बरं आणि बरं झालं शेतकऱ्याचे गोरगरीब लोकांचे तरी डोळे उघडत येत नाही आम्ही बोलायला गेलो आम्हाला नाव ठेवते यांचे तर डोळे उघडते दादा इथून प्रतिनिधी तिथं पाठवलाय विधानसभेत प्रश्न मांडासाठी तिथं गोटे खेळल्यासारखे खेळत हे चाललो तिथं ते चाललो तिथं ते बालवाडी असल्यासारखं हे त्याचा भात पळीत आहे ते त्याचा भात पळीत आहे नुसता आरडा करते निघून येतात मारा मारे करते का नाही त्यांचं झाली इथं गरीबाचं पोरग होत ना इथं लय तुमचं नेता उफळून आला तवाच नेत्याला पत्ते दिलेलं वाईट वाटलं ते आता ते कृषी मंत्री भजे मंत्री ते मरून तिकडे जुळ देत तुम्ही इथं हाणलं का ते सांगा आज नाही मी एस साहेबांना बोलणार आम्ही गृहमंत्र्याला पण बोलणार त्यांचा जॉब घेऊन टाका आता एस पी साहेबांना सांगतो आता थोड्या वेळाने येऊन पाहू ना किंवा उद्या दिवसभरात तुम्ही त्यांचा पुन्हा जवाब घ्या त्यांना डोळ्यात दिसत नाही आणि खूप मार आहे ते नाव मला काय माहिती आहे विजू भाई घेतले मुख्यमंत्री साहेबांना सांगतो जेव्हा तुम्ही प्रश्न विचारला तो विचार हो, तटकरी साहेबांना याच्यात यशस्वी होऊ देऊ नका तुम्ही जे म्हणता मराठा पुन्हा वाद उडून आणायचा आहे तटकरी साहेबांचा जर तसा पण असेल मांडलेला त्यांनी तर फडणवीस त्यांनी ते यशस्वी होऊ देऊ नये कारण आम्हाला सुद्धा संयम जळू देऊ नये मी इतके हे समोर सज्जनाची भूमिका निभावणार पण पाठी मागून वृत्ती वागणार निवेदन हे तुम्हाला आणि मला, मला। दाखवण्यासाठी कारण चौथा आधार तुम्ही येत मीडियावाले तुमच्या समोर स्वीकारायचं आणि मागून म्हणायचं मी इथंच बसलेलो आहे तो आहे किती दाखव हनून माझी येऊन सांगितलं हनलं म्हणत ते सत्य आहे म्हणून अजित दादा यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावं लागेल ना अजित दादा त्रास होणार